नमस्कार मित्रांनो, चाणक्य नीती सांगते या चार गोष्टीकडे कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्हाला खूप साऱ्या समस्यांना सामोरे जावं लागेल. चला तर मग पाहू अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलंच नाही पाहिजे. चाणक्य आपल्या धोरणात म्हणतात की कोणती वेळ योग्य आहे, माझे खरे मित्र कोण आहेत, मी जिथे राहतो तो देश आणि ठिकाण कसे आहे आणि माझा खर्च आणि उत्पन्न काय आहे हे आपण आधी लक्षात ठेवले पाहिजे. ते म्हणतात की कोणतेही काम करण्यापूर्वी या सर्व गोष्टीचा विचार केला पाहिजे. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी त्या व्यक्तीला आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देतात. ते म्हणतात की या सर्व गोष्टी आपल्यानुसार असतील तर एखाद्या व्यक्तीला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या चार गोष्टीकडे कधीही दुर्लक्ष करू नये असे चाणक्य सांगतात. त्यापैकी पहिली, वेळेचा विचार. आचार्य चाणक्य म्हणतात की कोणतेही काम करण्यापूर्वी वेळेचा विचार केला पाहिजे. कोणतेही काम वेळेवर केले नाही तर शेवटी अपयश येते. कोणत्याही कामाच्या यशात वेळेचा मोठा वाटा असतो. गेलेली वेळ परत येत नसते, म्हणून वेळेवर सर्व काही करा, त्याच्याकडे दुर्लक्ष बिलकुल करू नका. नंबर दोन, मित्राचा विचार. माणसाचे खरे मित्र त्याच्या यशात मोठी भूमिका बजावतात. आयुष्यात चांगल्या मित्रांचे योगदान मिळाले तर माणूस सहज यशाच्या पायऱ्या चढतो. त्यामुळे खरे मित्र ओळखणे फार महत्त्वाचे आहे. आपल्या मित्रांमुळेच आपलं आयुष्य घडत असतं, म्हणून मित्र नेहमी चांगले निवडा. नंबर तीन, स्थानाचा विचार. चाणक्यांच्या मते अशा ठिकाणी राहायला हवे जिथे माणसाला सहज रोजगार मिळू शकेल. त्यामुळे राहण्याआधी त्या जागेचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. आपण ज्या स्थानी राहतो ते ठिकाण आपल्याला उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टिकोनातून चांगले असले पाहिजे. नंबर चार, उत्पन्न आणि खर्चाचा विचार. चाणक्य हे देखील एक कुशल अर्थतज्ञ असल्याने एखाद्या व्यक्तीने त्याच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा विचार करावा असा सल्लाही त्यांनी दिला. जर एखाद्या व्यक्तीचे उत्पन्न जास्त नसेल आणि त्याचा खर्च जास्त असेल तर त्याची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते. त्यामुळे व्यक्तीने उत्पन्न आणि खर्चाचा विचार केलाच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.